नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्या घरातील अशा कुठल्या वस्तू आहेत की ज्या आपण कुणालाही उधार देऊ नये आणि ज्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मीसुद्धा नाराज होते आपल्यावर आणि घरातून निघून जाते, याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्याला लहानपणापासूनच सांगितले जाते की दुसऱ्यांची नेहमी मदत करावी, गरिबांना दान करावं आणि यामुळे मनुष्याला पुण्य मिळते, चांगले कर्म केले की चांगले फळ मिळते. परंतु काही गोष्टी घरातील अशा असतात की त्या कोणालाही देऊ नये, कारण या गोष्टी जर आपण कोणाला दिल्या तर त्यामुळे आपल्या घरातील सुख समृद्धी सुद्धा निघून जाते, कारण या गोष्टींमुळेच तुमच्या घरात सुख समृद्धी जोडली गेलेली असते आणि या गोष्टी जर आपण दुसऱ्यांना दिल्या तर आपल्या घरात दरिद्रता प्रवेश करते, कारण विष्णू पुराणात या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे आणि या गोष्टींचा संबंध थेट माता लक्ष्मीशी सुद्धा जोडले गेलेला आहे. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की माता लक्ष्मीचे आपल्या जीवनात किती जास्त महत्त्व आहे, कारण ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा असते तेथे नेहमी धन, वैभव, सुख आणि समृद्धीचे आगमन होत असते. जर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज झाली तर आपल्या घरातून हे धन, संपत्ती आणि वैभव सुद्धा नष्ट होते, निघून जाते. म्हणून तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा की आपल्या घरातील अशा वस्तू ज्यांचा संबंध माता लक्ष्मीशी आहे त्या कधीही कोणाला उधार देऊ नका. आता मी कधीपासून या गोष्टी त्या गोष्टी असं म्हणते आहे, परंतु या गोष्टी कोणत्या त्या आपण आता जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येतच असतात. आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील पाहायला तर तुम्ही समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि शेअरसुद्धा करा, कारण जास्तीत जास्त लोकांना सुद्धा याचा लाभ व्हावा. आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि कमेंटमध्ये माता लक्ष्मी की जय लिहायला अजिबात विसरू नका. तर चला तर मंडळी, पाहूयात की या कुठल्या वस्तू आहे की ज्या आपण कुणालाही उधार देऊ नये. तर सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. मंडळी, झाडू हा आपल्याला साफसफाईसाठी कामात येतो. तो आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यास आपली मदत करत असतो आणि झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. असं मानलं जातं की झाडूत माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपल्या घरातील झाडू कधीही दुसऱ्याला देऊ नये. झाडू जर खराब झाला असेल तर तो तुम्ही टाकून द्यायचा, म्हणजेच वापरातून काढून दुसरा तुम्ही नवीन झाडू आणू शकता, पण जुना झाडू कोणालाही वापरायला देऊ नका किंवा आपल्या घरातील झाडू कोणाला वापरायला देऊ नका. आणि आपला झाडू जर जुना झाला तर तो कचऱ्यात सुद्धा टाकू नका, तो एकतर पाण्यात वाहून द्या, कारण तो झाडू घेऊन त्याचा वापर जर दुसरा व्यक्ती करत असेल तर त्याचा परिणाम आपल्या घरातील सुख शांतीवर पडतो. आणि दुसऱ्याच्या घरातील झाडूसुद्धा आपल्या घरात वापरू नये, कारण असे केल्यामुळे त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरात येऊ शकते. त्याचप्रमाणे कधीही सूर्यास्तानंतर दूध, दही, पीठ, नारळ, तांदूळ या गोष्टी कोणालाही देऊ नका. असं म्हटलं जातं की पांढऱ्या वस्तूंमध्ये वाईट नजर लवकर आकर्षित होते, म्हणून या वस्तू सूर्यास्तानंतर कोणाला दान करू नये आणि उधारसुद्धा देऊ नये. असं केल्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा दूर होऊन जाते आणि नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. जर तुम्हाला द्यायचेच असेल तर तुम्ही त्यांना विकत घेऊन देऊ शकता, परंतु चुकूनही तुमच्या घरातून काढून या वस्तू देऊ नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ तर कधी चुकूनही देऊ नका आणि कोणी जर तुम्हाला दिलं तरीसुद्धा ते घेऊ नका. नंतरची अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही चूक जी आहे ती खूप जण करतात, ती म्हणजेच दागिन्यांची. कारण आपण आपले दागिने कधीही कुणाला देऊ नये, कारण स्त्रियांच्या दागिन्यांना माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. सुंदर दागिन्यांनी सजलेली स्त्री ही महालक्ष्मीच्या प्रतिबिंबासारखीच दिसते. त्यामुळे जेव्हा आपण दागिन्यांची खरेदी करतो तेव्हा ते लक्ष्मी माताजवळ ठेवतो, त्यांची पूजा करतो आणि नंतर तेच आपण घालतो. घरातील स्त्रीला घराची लक्ष्मी मानलं जातं. त्यांच्या गळ्यातील दागिने हे सुख आणि समृद्धी दर्शवतात. त्यामुळे आपल्या घरातील स्त्रीचे म्हणजेच पत्नीचे, आईचे दागिने कधी कुणाला उधार किंवा दानसुद्धा देऊ नका आणि दुसऱ्यांना वापरायला सुद्धा देऊ नये. बऱ्याच वेळा अशी चूक अनेक जण करत असतात. खास करून लग्न झालेल्या स्त्रियांनी त्यांचे मंगळसूत्र, जोडवे आणि पैंजण कधीही कोणाला देऊ नये. असे केल्यामुळे आपले भाग्य आणि बरकत त्या दागिन्यांसोबत निघून जाते. माता लक्ष्मी नाराज होते आणि म्हणूनच आपल्या घरात सुख शांती कायम टिकून ठेवण्यासाठी हे दागिने दुसऱ्याला वापरायला कधीही देऊ नये. पुन्हा एकदा सांगते की आपले मंगळसूत्र, जोडवे आणि पैंजण कधीही कुणाला देऊ नये.
माता लक्ष्मी धनाची देवी आहे. माता लक्ष्मीचा आपल्या घरात कायम वास राहावा यासाठी आपल्याला नेहमीच प्रयत्न केले पाहिजे, कारण जिथे लक्ष्मीचा वास असतो तिथे नेहमीच धनसंपत्तीची वाढ होत असते. जर तुम्ही तुमच्या पत्नीकडे पैसे दिले असतील किंवा पैसे तुम्ही तुमच्या पत्नीकडे ठेवायला देत असाल तर ते कोणाला उधारसुद्धा देऊ नका, ते तुम्ही तुमच्यासाठी वापरू शकता. कोणाला उधार देऊ नये, कारण असं जर तुम्ही केलं तर लक्ष्मी तुमच्या घरातून निघून जाते आणि भविष्यात आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. म्हणजे आपण आपल्या घरातील स्त्रीला लक्ष्मी मानतो आणि त्या लक्ष्मीच्या हातात पैसे देतो आणि ते पैसे जर कोणी उधार मागितले आणि ते आपण दुसऱ्याला दिले तर आपल्याला आर्थिक अडचणी येऊ शकतात. म्हणून आपण ते फक्त आपल्या कामासाठी वापरायचे, दुसऱ्या कोणाला देऊ नये. आणि खास करून एकादशीच्या दिवशी आणि सणांच्या दिवशीसुद्धा आपण पैसे उधार देऊ नाही. मंडळी, तुम्हाला आता असा प्रश्न नक्कीच पडला असेल की एखादा गरजू व्यक्ती, गरीब व्यक्तीने आपल्याकडे मदतीसाठी पैसे मागितले आणि आपण ते त्याला देऊ शकतो, इतके पैसे आपल्याकडे असतील तर आपण त्याला न देणं ही सुद्धा चूकच आहे. तर त्याला द्यायचे, आपण त्याची मदत करायची, परंतु आपल्या तिजोरीतील जे आपलं धन असतं, म्हणजेच आपण सणांच्या दिवशी देवाजवळ पूजा करण्यासाठी जे सोनं ठेवतो, आपले दागिने ठेवतो, पैसे ठेवतो, ते फक्त पैसे तुम्ही दुसऱ्या कुणाला द्यायचे नाही. म्हणजे पूजेत वापरलेले, ज्यांची पूजा केलेली असते ते फक्त पैसे कोणाला उधार द्यायचे नाही, ते तुम्ही फक्त स्वतःसाठीच वापरायचे. आणि खास करून एकादशीच्या दिवशी आणि सणांच्या दिवशीसुद्धा आपण पैसे कोणाला उधार देऊ नये. जसं की आपल्याला माहितीच आहे की माता लक्ष्मी वैभव प्रदान करणारी आणि सौभाग्य देणारी देवी आहे आणि ती अन्नपूर्णासुद्धा आहे. म्हणूनच आपण जेवण करण्याच्या आधी माता अन्नपूर्णाला प्रणाम करतो. आपल्या स्वयंपाकघरातील शुद्धतासुद्धा तेवढीच महत्त्वाची असते जेवढं की आपल्या घरातील धन. म्हणूनच पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की जी तुम्ही कुणालाच वापरायला देऊ नये किंवा तुमची जुनी झाली म्हणून तुम्ही दुसऱ्याला सुद्धा ती देऊ नये, ती म्हणजे कोलपाट लाटणं किंवा तवा. हे सुद्धा दुसऱ्याला कधीही वापरायला किंवा उधार देऊ नये. या गोष्टी दुसऱ्याला दिल्यामुळे तुमचे भाग्यसुद्धा त्यांच्यासोबतच निघून जाते. त्यामुळे आपल्या घरातील कोलपाट लाटणं आणि तवा कुणाला देऊ नका, त्यामुळे आपल्या घरात दुर्भाग्याचा वास होतो.
तर मंडळी, या होत्या त्या सर्व गोष्टी ज्या तुम्ही कोणालाही उधार देऊ नका किंवा दानसुद्धा करू नका. त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरातील धनसंपत्ती वैभवसुद्धा नष्ट होते आणि ते कायमचे निघून जाते. म्हणून या वस्तू कधीही कुणाला देऊ नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.